अगं लक्ष कुठं आहे तुझं? दोनदा म्हटलं भाजीचं भांडं इकडे दे. सासूबाई मीराला म्हणाल्या. सॉरी आई, लक्षच नव्हतं. थोडं अवघडल्यागत मीराने सासूच्या ताटात भाजी वाढली. सासऱ्यांचं आणि नवऱ्याचे जेवण आटोपून मीरा आणि सासूबाई जेवायला बसल्या होत्या. पण लक्ष मात्र सतत दाराकडे होतं. आज तिचा भाऊ तिला घ्यायला येणार होता. मीराच्या लग्नाला चार महिने झाले होते. सासर आणि माहेर गावातच असल्यामुळे माहेरी राहायला जाणे झालंच नव्हते. उभ्या उभी भेटायला जायचं आणि परत यायचं. तिने ठरवले होते दिवाळीला मस्त पंधरा दिवस राहायचे. आईला फोन करून सांगून ठेवलं होतं की लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी भावाला घ्यायला पाठव. मीराची पहिली दिवाळी होती म्हणून सासूबाईंनी महागडी साडी घेतली होती. मीराने लक्ष्मीपूजन जोडीने केले होते. सासूबाईंच्या मदतीने सगळे फराळाचे पदार्थ केले होते. खूप उत्साहाने सगळं करत होती. लक्ष्मीपूजन आटोपले की आपल्याला माहेरी जायला मिळणार आणि मस्त पंधरा दिवस राहणार या विचारानेच ती आनंदी होती. लक्ष्मीपूजन आटोपलं, जेवण करून झोपायला गेली. तेवढ्यात तिचा नवरा अजय बेडरूममध्ये आला. काय करतेस? कपडे पॅक करून कुठे चालली आहेस? अहो भाऊबीजीला माहेरी जायचं आहे मला. कधी? उद्या अक्षय येईल घ्यायला. एवढी मोठी बॅग? किती दिवस थांबणार? अहो लग्नापासून राहायलाच नाही मिळालं, आता राहील म्हणते थोडे निवांत. आम्ही कसं राहायचं तुझ्याशिवाय राणी? मागून तिला मिठीत घेत अजय म्हणाला. तुम्ही पण चला ना सोबत. स्वतःला मिठीतून सोडवून लाडाने मीरा म्हणाली. नको गं, इतके दिवस मी काय करू तुझ्या माहेरी? तू जा, तुला जेव्हा यायचं तेव्हा फोन करशील. मीराने आपली बॅग पॅक करून ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली. उत्साहाने पटापट कामे करू लागली. नाश्ता, चहा, स्वयंपाक सगळं दहा वाजेपर्यंत आवरलं. अजय घ्यायला यायचं आश्वासन देऊन जेवण करून ऑफिसला निघून गेला. मीरा आतुरतेने वाट पाहू लागली. दहा दहा वेळा हॉलमध्ये जायची. गेटचा आवाज आला की दार उघडून बघायची. काय गं, का अशी आत बाहेर करतेस? काही पार्सल वगैरे येणार आहे का? काही ऑनलाईन मागवलं का? नाही आई. तिला अवघडल्यासारखं झालं आणि आतमध्ये निघून गेली. सासऱ्यांना जेवण वाढलं. एक कान सारखा दाराकडे होता. शेवटी सासू सुनेने जेवायला घेतलं. जेवण करताना पण तिचं लक्ष सारखं दाराकडे होतं. तेवढ्यात बेल वाजली. मीरा ताडकन जेवणाच्या ताटावरून उठली आणि दार उघडायला जाऊ लागली. बाबा आहेत ना हॉलमध्ये, उघडतील ना दार? सासूबाईंनी असं म्हणताच ती परत जेवायला बसली. सासऱ्याने दार उघडलं. अरे अक्षय तू? ये ना. म्हणूनच सकाळपासून दाराकडे लक्ष आहे वाटतं. तू सांगायचं नाही का भाऊ येणार म्हणून? सासूबाई मीराला म्हणाल्या. मीरा काहीच बोलली नाही. अक्षय जेवतो का? सासूबाईंनी डायनिंग रूममधूनच अक्षयला विचारलं. नाही आई, घरूनच जेवण करून आलोय.
अक्षयचं चहापाणी झालं. अक्षय, कसं काय येणं केलं? अहो आई, मीराला घ्यायला आलोय. ताईने सांगितलं नाही का तुम्हाला? नाही, ती काहीच बोलली नाही. काय गं मीरा, सांगायचं नाही का? मीरा म्हणाली, काय त्यात सांगायचं? दिवाळीला माहेरी जातातच मुली. अगदी तोंडाशी आलेलं वाक्य मीरा मनात बोलून गेली. तू आता कशी जाऊ शकतेस? उद्या निशाताई येणार आहे.
भाऊबीजेला नणंद घरी येईल आणि तू माहेरी जाशील. तशीही माझी लेक नेहमी नेहमी येत नाही. दिवाळीला चार दिवस राहते. तिला येऊन जाऊ दे, नंतर जा आणि चांगली पंधरा दिवस राहा. अक्षय चार दिवसांनी अजयसोबत पाठवते मीराला. अक्षय मीराचा लहान भाऊ, बिचारा काय बोलणार. ठीक आहे ताई, येतो मी. मीराला सांगून जायला निघाला. बहिणीच्या डोळ्यातले अश्रू त्याच्या नजरेतून लपले नव्हते, पण तो काही करू शकला नाही. मीरा हिरमसून आपल्या रूममध्ये निघून गेली. बायको माहेरी गेली म्हणून अजय थोडा उशिरा बाहेरूनच जेवून आला.
आई मी जेवत नाही गं असं म्हणून तो झोपायला बेडरूममध्ये गेला. रूममध्ये जाताच तो एकदम दचकला. अगं तू माहेरी जाणार होतीस ना? उद्या ताई येणार आहे म्हणून आई नको जाऊ म्हणाल्या. ताई गेल्यावर जा म्हणाल्या. अगं पण ताई आपल्या माहेरी येत आहे तर तू तुझ्या माहेरी जायला नको का? चल मी आईशी बोलतो. नको हो, जाऊ द्या. जाईल मी नंतर. नवऱ्याकडे तक्रार केली म्हणतील. उगाच मतभेद नको. मीरा किती समजूतदार आहेस गं तू. पण कधी कधी आपल्या हक्कासाठी बोलावं लागतं. नवऱ्याने मध्ये बोलू नये असं वाटतं ना तुला, तर तू स्वतः उत्तर द्यायला शिक. मीराचा हात हातात घेत अजय म्हणाला. असू द्या, चार दिवस तर राहणार आहेत ताई. नंतर जाईन मी निवांत. वरून जरी मीरा अशी बोलत असली तरी ती मनातून दुखावली होती. दुसऱ्या दिवशी नणंद माहेरी आली. भाऊ, वहिनी आणि सगळ्यांसाठी गिफ्ट आणले होते. मीरा पाणी घेऊन आली. अगं तू माहेरी नाही गेलीस? पहिलीच दिवाळी ना तुझी? ताई तुम्ही येणार होतात ना? मग काय झालं? घरी आई, बाबा, अजय आहेत ना? अगं मीच नाही म्हटलं. आता तू इतक्या दिवसांनी येणार म्हटल्यावर वहिनी घरी नको का गं? अगं आई, मी माहेरपणाला आले तसं तिलाही माहेरपणाला जायचं असेल ना? मी कुठे नाही म्हणते? तू गेल्यावर जा म्हटलं. ठीक आहे. मीरा, मी माहेरपणाला आलीय. मस्त तुझ्या हातची कॉफी कर बरं. मीरा कॉफी करायला आत गेली. आई जाऊ द्यायचं ना तिला माहेरी. आता इतके दिवस तीच होती का माझं माहेरपण करायला? तू आहेस ना, मग कशाला हवी ती? उगाच तिला महत्त्व देते. जाऊ दे तिला, आपण मस्त एन्जॉय करू चार दिवस. अगं ती असली की आपल्याला मोकळं नाही वागता येणार. हळू आवाजात निशा आईला सांगत होती. मीरा कॉफी घेऊन आली. सगळी कॉफी घेत होते तेवढ्यात अजय पण ऑफिसमधून आला. अरे अजय, मीराला माहेरी पोहोचवून ये बरं. निशा अजयला म्हणाली. ताई, आई नाही म्हणते. मी कशाला नाही म्हणते? ताई आल्यावर जा म्हटलं. ताईची भेट झाली ना? मीराला आता पोहोचवून ये. जा गं, तयारी कर. निशाची मात्रा आईला लागू पडली होती. मीरा पटकन कपडे बदलायला आतमध्ये गेली. कपड्याची बॅग तर आधीच भरलेली होती. मीराला सोडायला निशा बाहेर गाडीपर्यंत आली. ताई, कसा काय चमत्कार झाला गं? आई कशी काय तयार झाली मीराला पाठवायला अचानक?
वो राज की बात है अजय, तुला नाही समजायचं. घी सीधी उंगली से नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पडती है. हसतच निशा अजयला म्हणाली. दोघेही बहीण-भाऊ हसू लागले. मीराला काहीही समजलं नाही. ती त्यांच्याकडे पाहू लागली. विचार करू लागली की अशी काय जादू केली नणंदबाईंनी सासूबाईंवर की त्या माहेरी पाठवायला तयार झाल्या. कारण काहीही असो, माहेरी जायला मिळालं म्हणून मीरा खुश होती आणि नणंदेबद्दलचा आदर तिच्या मनात वाढला होता. मीराला सोडून निशा आतमध्ये आली. आई थोडी नाराजच वाटत होती. तिच्याजवळ बसत निशा म्हणाली, आई काय झालं? काही नाही, चल स्वयंपाक तयार करते. अजय पण जेवून येईल. मी करते ना मस्त मुगाची खिचडी. आपल्या लेकीच्या हातचं खाऊन तर बघ. दोन वर्षात छान स्वयंपाक शिकलेय मी. आईच्या हातात हात घेत समजावण्याच्या सुरात निशा आईला म्हणाली, आई, अगं एक लक्षात ठेव, असं बळजबरीने मानसन्मान मिळवता येत नाही. तू मीराला थांबवलं होतं, तीही थांबली होती. पण मनात एक अढी निर्माण झाली होती तुझ्याबद्दल आणि माझी काही चूक नसताना माझ्याबद्दल सुद्धा. आई, नणंद भावजईचं नातंच असं आहे गं. आधीच नणंद म्हणलं की भावाच्या संसारात हस्तक्षेप करणारी असंच मत असतं मुलींचं. आणि काही घडलं की त्यात मत पक्कं होतं आणि मग उगीच नणंदेचा द्वेष निर्माण होतो. तुला कळतंय ना मी काय म्हणते? हो गं, कळतंय. हे बघ, यानंतर तिला जेव्हा वाटतं तेव्हा जाऊ दे माहेरी. उगाच माझी लेक यायची आहे म्हणून थांबवू नकोस. अगं सुरुवातीला असते गं माहेरची ओढ. बघ आता तू जातेस माहेरी? नाही ना? आता जावंसं वाटत नाही. आपण आपल्या संसारात रमलो की तेवढी ओढ नसते आणि आई बाबा गेल्यावर माहेर नावालाच उरते. तेच म्हणते मी. म्हणून जाऊ दे मीराला. अगं संसार सुरू झाला, मुलं बाळं झाली, जबाबदाऱ्या वाढल्या की नाही होत जाणं. खरंच निशा. आई, म्हणूनच म्हणते, मीराला तिचे माहेरपण भोगू दे. आपण एकमेकींचं माहेरपण जपूया. आईच्या गळ्यात पडत निशा म्हणाली, मी स्वयंपाक करते, चल मी पण येते. दोघी मायलेकी स्वयंपाकघरात गेल्या स्वयंपाक करायला. घरातल्या महिलेने महिलेला समजून घेतलं की नाती आणि संसार टिकतो आणि कोणा एका महिलेची मानसिक कुचंबना होत नाही. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.